साई मोबाईल गडहिंग्लज.
आपले लाडके आणि हक्काचे, बारा वर्षापासून मोबाईल क्षेत्रामध्ये ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेले साई मोबाईल.
विक्री व विक्री पश्चातही सेवा.
मोबाईल व इतर ॲक्सेसरीजवर जबरदस्त डिस्काउंट. चला तर मग, जीवनात भरूया रंग साई मोबाईल संग. आमचा पत्ता: super market, Bharat novelty शेजारी, गडहिंग्लज.
आमचा पत्ता super market, Bharat novelty शेजारी, गडहिंग्लज.
गडहिंग्लजमध्ये पाणी योज नळ योजनेच्या निमित्ताने जे खणकाम झालेलं आहे ते खणकाम पहिला मुजवावं आणि परत पुढचं नवीन काम करावं, नाहीतर ठेकेदारांना गडहिंग्लज नागरिक मंचला सामोरं जावं लागणार आहे.
मी घर बांधलो तेव्हा माझी मुलं लहान होती. आता मुलं माझी तीस वर्षाची झाली, अजूनही माझ्या कॉलनीत रस्ता नाही. आम्ही अजून अजून तसेच दिवस काढतोय.
आज गडहिंग्लज नागरिक मंचाच्या माध्यमातून अनेक विषय आम्ही नगरपालिकेच्या माध्यमात नगरपालिकेच्या प्रशासनाला सांगत असतो की गडहिंग्लज शहरामधले बरेच प्रलंबित प्रश्न आहेत. त्याच्यामध्ये आता जर विशेष करून बघितलं, जलजीवन जे अभियान आहे नळ पाणीचं, हर घर जल हर घर नळ जे अभियान चालू झालेलं आहे, त्याच्यामध्ये प्रशासनाचं पूर्णपणे याच्यामध्ये गांभीर्यपूर्वक लक्ष नाही आहे. त्यासाठी गडहिंग्लज नागरिक मंचाच्या माध्यमातून आमच्याकडे हा एक विषय आलेला आहे. ह्या लोकांच्या भावना त्यांनी इथं व्यक्त केलेल्या आहेत की कशा अडचणी येत आहेत. दहा पा दहा असेल, पंधरा फुटी रोड असेल, तिथं ज्या खोदकाम केलेलं आहे, खोदकाम केल्यानंतर त्याच्यावर पूर्णपणे दुरुस्ती व्यवस्थित होत नाही आहे. प्रशासनानं त्याच्यामध्ये जी आर जर काढले तर ताबडतोब ज्यावेळी खड्डा काढला जातोय, खड्डा काढल्यानंतर त्याच्या पाठोपाठ लगेच त्याची व्यवस्था करून ते डेव्हलपमेंट करून द्यायचा असा जी आर आहे. त्याच्यामध्ये शेहेचाळीस कोटीची तरतूद आहे. अशा बऱ्याच ज्या योजना आहेत, त्याचबरोबर गडहिंग्लज नगरपालिकेला जो निधी आलेला आहे साडेचार कोटीचा, त्याच्यामध्ये प्रत्येक गोष्टी वेगवेगळ्या पद्धतीनं इथं हाताळल्या जात आहे. त्यासाठी गडहिंग्लज नागरिक मंच इथं वारंवार त्या गोष्टींची दखल घेत आहे. मात्र प्रशासनाला गांभीर्य दिसत नाही. प्रशासनाला शेवटी आम्हाला आमच्या पद्धतीनं मग त्यांना विचारणा करण्यात येईल.
रोड साई कॉलनी येथले नागरिक, सर्व नागरिक आमच्या अ, कॉलनीमध्ये जी नवीन नळपाणी योजनेची नवीन पाईपलाईन टाकलेली आहे, ती जी खुदाई झालेली आहे त्यामुळे पाऊस पाण्याचा तो रस्ता पूर्णपणे बिघडून गेलेला आहे.
ठीक आहे. हां, बर.
रस्ता मुळात अरुंद आहे. पंधरा आणि वीस फुटाचे असे आमचे रस्ते असल्यामुळं आम्हाला वाहतुकीसाठी किंवा चालण्यासाठी अतिशय अडचण होऊन बसलेली आहे. पाऊस पडल्यानंतर घरातून बाहेर पडणंसुद्धा मुश्किल होऊन बसलेलं आहे. तर आता दोन तीन महिने झाले ही रस्त्याची खुदाई होऊन त्याची काही मोजणी पूर्णपणे झालेली नाही आणि तात्काळ त्या पद्धतीचे रस्त्याचं म- दुरुस्ती तात्काळ व्हावी अशी आमची प्रामुख्यानं मागणी.
गेले तीन वर्ष आम्ही संघर्ष करतोय की कुठल्याही प्रकारचे गटर व्यवस्था नाही आहे, रस्ता आहे, पण प्रत्येकाच्या दारामध्येच पाणी सोडलेलं असल्यामुळे नागरिकांना ते म- शोषखड्डे किंवा काहीच अशी कुठलीही सुविधा नाही आहे. आणि गटरीसाठी आम्ही तीन वर्ष सतत प्रयत्न करतोय, पण कुठल्याही आमचे निवेदन दिलेल्यावर ते प्रस्ताव आमचा कुठला आजपर्यंत मंजूर झालेला नाही आहे. बऱ्याच वेळा नगरपालिकेत आम्ही अर्ज दिलेत, सी ई ओ साहेबांना भेटलो आहे, बांधकाम विभागाला भेटलो आहे, पण आमच्या विभागामध्ये गटरी नियोजन अजून काही त्यांच्या प्रस्तावात दिसत नाही आहे. आणि इथून पुढे पण असंच होत गेलं तर आम्ही हद्दवाढ झाल्यापासून फाळा बघतोय, पण आमच्या जो एरिया डेव्हलप व्हायला पाहिजे त्यामध्ये अजून कुठलीही सुधारणा नाही आहे. आणि आम्हाला ड्रेनेजच्या वेस्ट वॉटरमुळं इतका नाहक त्रास होतो आहे आणि त्यातच आम्हाला मुलांना सांडपाण्यामध्ये ओलांडून जावं लागतं आहे. तसंच आमच्या कॉलनीच्या मेन रोडला कुठलंही वाहतुकीचे हे नियमावली नाही. लहान मुलांना शाळेच्या जाताना बस स्टॉपची सुद्धा मागणी आम्ही प्रस्तावामध्ये केलेली आहे, पण तोही अद्याप कुठेही मंजूर झालेला नाही आहे. आणि वाहनं वेगाने येत असल्या मुलांच्या जीवालाही तिथं धोका आहे. मागच्याच आठवड्यात एका मुलाचा तिथं अपघात
ही कमी आहे, आमच्याकडून काम होणार नाही अशा दोष देतात.
गटरसाठी आम्ही जवळजवळ चार ते पाच वर्षासाठी पाठपुरावा करते. आमची हदवाढ झाली, हदवाढ झाल्यापासून आम्ही रस्त्याचा पाठपुरावा केला, रस्ता थोडाफार केला, रस्त्यानंतर गटरीचा पाठपुरावा करतोय, गटरीकडे अजिबात लक्ष नाही. आता सध्या सांडपाणी दुसऱ्याच्या दारात जातं, त्यामुळे ते लगेच भांडत येतात. शेजाऱ्यांची भांडणं अतिशय चांगल्या वातावरणात असलेली कॉलनी आता वितुष्ट निर्माण व्हायला लागले एकमेकांना.
साचलेल्या पाण्यामुळे सापांचा प्रमाण खूप वाढले.
सापांचा हद्दवाढ झाल्यानंतर एकदाही आमच्या कॉलनीत स्वच्छता किंवा गवत काढण्याचं काम झालेलं नाही. म्हणजे दिवाळीला देतो किंवा गणपतीला देतो किंवा इतर सणाच्या वेळी आम्ही हा, मेहरबानी केल्यासारखं, पण ते काही झालेलं नाही.
मेहरबानी केल्यासारखं.
मुलगा सहा वर्षाचा मुलगा एक वेगानं गाडी आली आणि उडून गेली, त्याला तो संपला तिथे. पण तरी त्याची गांभीर्याने दखल घेऊन कुठल्याच गतिरोधक किंवा काहीच नियमावली नाही आहे.
दंड बसितो म्हणतात की हो, दोन टक्के दंड बसितो म्हणतात ना, मग काय दंड
पंचवीस साल येऊन सुद्धा तुम्ही जर आधी खेडेगावासारखीच जर अवस्था ठेवत असाल तर आम्हाला न्याय हा पाहिजे.
होते काय?
नाही नाही,
रस्ताच डॅमेज झाला पूर्णपणे.
केले असले तर कॉन्ट्रॅक्टरनं ते मुजवणं गरजेचं आहे पावसाच्या आत, पावसाळ्याच्या आत.
गरजेचं आहे. हा.
तर सगळ्यात महत्वाचं आहे ती चर मुजवली पाहिजे पावसाळ्याच्या आत.
पावसाळा सुरू होणार ना साहेब? आता चालू झालेलाच आहे वळवाच्या पावसानं.
ते सगळेजण नाही तर ते मग त्यांनी त्यांच्या दारात बसलं तर त्या कॉन्ट्रॅक्टरांचं मग
सांगितलं, सूचना देतो अजून एकदा.
त्याला आज बोलवून घ्या, ते मला तातडीने करून दे.
चालेल. चालेल.
तर एवढ्या सगळ्या महिलांचं असलं तर त्यांना ते करायला पाहिजे ना साहेब.
प्रत्येकाचं यांनी काय सांगितलंय, करून देतो करून देतो. आता माझ्या दारातला सुद्धा रस्ता तसाच आहे.
बाकी सगळं सोडून पहिला मुजवायचं काम करायला लावा त्याला.
त्यांचं बाकीचं जे ख- खोदकाम चालू आहे बंद करायला सांगा.
शहरभर प्रॉब्लेम येणारच आहे.
नुसती माती ओढून गेलेत का नाही त्याच्यावर पत्ता नाही. आता एक एक फूट खाली गेले ते.
अगोदरच दहा ते पंधरा फुटाचा रस्ता, त्यात गटारं नाहीत आणि अशामध्ये नळ पाणी योजनेच्या कामामध्ये रस्त्यांची खुदाई करण्यात आलेली आहे. त्यामुळं नागरिकांना तिथं श्वास घेणं सुद्धा अडचणीचं होत आहे. अशा वेळी या नागरिकांनी कित्येक वेळा नगरपालिकेला हेलपाटे मारले, पण कुणीही त्यांची दखल घ्यायला तयार नाही. गडहिंग्लज नागरी मंच वारंवार नळपाणी योजनेतल्या त्रुटींबद्दल आवाज उठवत आहे, त्यातीलच हा एक आवाज. यानंतर मुख्याधिकारी हे यामध्ये कोणती तरतूद करतात, लवकरात लवकर या रस्त्यांची डागडुजी होते की नाही हेच पाहणं आता औत्सुक्याचे ठरणार आहे. इकडेच चालू आहे गडहिंग्लजमध्ये. जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
मी रस्ता नाही झाला तर घराचा फाळा भरणार नाही, मतदानाला सुद्धा बाहेर पडणार नाही, मतदानाला सुद्धा बाहेर पडणार नाही, मतदानाला सुद्धा बाहेर पडणार नाही.